हरे krishna. सर्व भक्तांचं स्वागत आहे आजच्या या काव्य वाचनामध्ये. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौरनिताय, श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव, सर्व वैष्णवांच्या कृपेने आपण आज एक विशेष कविता पाहणार आहे, विशेष महिला भक्तांवर. तर आषाढी एकादशी जवळ येत आहे, तर त्यानिमित्ताने माझा असा विचार आहे की दर आषाढीला जे काही वारकरी संत झालेले आहेत त्यांच्यावरती एकतर चारोळी किंवा कविता प्रस्तुत करावी. तर त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आज जे आपण बघणार आहे संत कान्होपात्रा यांच्यावरती. तर पहिले कविता वाचेल आणि त्यानंतर त्यावरती थोडीशी चर्चा करेल. तर संत कान्होपात्रा जे यांनी जे काही अभंग ओव्या लिहिलेल्या आहे ते विठ्ठलाला एक आईच्या रूपाने त्यांनी त्यांच्या अभंग ओव्या जास्ती करून लिहिल्या आहे. कदाचित त्यांना त्यांच्या आईकडून पाहिजे तसं प्रेम जिव्हाळा मिळाला नसावा, त्यामुळे विठ्ठलाला एक आईच्या रूपात त्या पाहत होत्या. त्यांचे काही अभंग पण आहे विठाई कान्हाईच्या नावाने. तर तोच भाव घेऊन ही कविता जी आहे मी लिहिली आहे. त्यांच्या हृदयातील भाव जे आहे हे या कवितेतून प्रदर्शित होत आहे. तर कविता लिहिण्याचा किंवा जो वातावरण जे आहे, जो आजूबाजूचा, तर असा गृहीत धरून कविता लिहिली आहे की कान्होपात्रा जे आहेत ते आता विठ्ठलाजवळ आहेत, विठ्ठलाच्या समोर आहेत आणि त्या मंदिराच्या आजूबाजूला सैनिकांनी काय केलंय, पहारा दिलाय किंवा गराडा टाकलाय आणि त्यांना आता पकडून घेऊन जाणार आहेत. तर असा हा सीन आहे आणि त्यावरती आधारित जी आहे ही कविता आहे. तर कविता याप्रमाणे: विठाई माऊली तू आता धाव ग, संकटी सापडली आहे माझी नाव ग. विठाई माऊली तू आता धाव ग, संकटी सापडली आहे माझी नाव ग. माझा जन्म आहे खूप पतित, माझा जन्म आहे खूप पतित, माझे वडील मला नाही माहीत. माझा जन्म आहे खूप पतित, माझे वडील मला नाही माहीत. या राक्षसांपासून तू कर माझा आता बचाव ग. या राक्षसापासून तू कर माझा आता बचाव ग. विठाई माऊली तू आता धाव ग, संकटी सापडली आहे माझी नाव ग. द्रौपदीचे होत होते वस्त्रहरण, द्रौपदीचे होत होते वस्त्रहरण, धावून येऊन केले तू तिचे रक्षण, धावून येऊन केले तू तिचे रक्षण.
माझ्या अब्रूवरती हे घालत आहेत आता घाव ग. माझ्या अब्रूवरती हे घालत आहेत आता घाव ग. विठाई माऊली तू आता धाव ग. संकटी सापडली आहे माझी नाव ग. आग लागू दे या तुच्छ शरीरा, आग लागू दे या तुच्छ शरीरा, वाईट नजरांचा होतो रोज मारा. आग लागू दे या तुच्छ शरीरा, वाईट नजरांचा होतो रोज मारा. आजूबाजूला पडला आहे दुष्टांचा घेराव ग. आजूबाजूला पडला आहे दुष्टांचा घेराव ग. विठाई माऊली तू आता धाव ग. संकटी सापडली आहे माझी नाव ग. सगळे भक्त आहेत तुझी लेकरे, सगळे भक्त आहेत तुझी लेकरे, आई विना कशी जगतील पाखरे. सगळे भक्त आहेत तुझी लेकरे, आई विना कशी जगतील पाखरे. दाखव आता तुझ्या शक्तीचा प्रभाव ग. दाखव आता तुझ्या शक्तीचा प्रभाव ग. विठाई माऊली तू आता धाव ग. संकटे सापडली आहे माझी नाव ग. तुझे चरण मी न सोडी, तुझे चरण मी न सोडी, पडून राहू दे इथेच कोडी. तुझे चरण मी न सोडी, पडून राहू दे इथेच कोडी. कृपा करून सार्थक करावे तुझे नाव ग. कृपा करून सार्थक करावे तुझे नाव ग. विठाई माऊली तू आता धाव ग. संकटी सापडली आहे माझी नाव ग. संकटी सापडली आहे माझी नाव ग. तर ही कान्होपात्रा यांच्या भावातली कविता आहे. तर संत कान्होपात्रा यांच्याबद्दल आता आपण माहिती बघणार आहे. यांचा जन्म जो आहे 15व्या शतकामध्ये झाला आहे. तर मंगळवेढा हे गाव आहे तिथे पंढरपूरपासून जवळ. तर तिथे पंढरपूरपासून अवघ्या 21 किलोमीटरवरती मंगळवेढा गाव आहे. तर तिथे यांचा जन्म झाला. तर जन्म कोणाच्या घरी झाला? तर जन्म हा एका वैश्यच्या घरी झाला आणि ती जी वैश्य होती तिचं नाव होतं श्यामा. श्यामा नाचणी किंवा गणिका असे म्हणू शकतो. तिच्या घरी कान्होपात्रा यांचा जन्म झाला. तर ती वैश्य जी होती खूप रूपसंपन्न होती आणि त्यामुळेच ती खूप धनवान होती. तिच्याकडे गावातले किंवा आजूबाजूचे ऐशोआरामी आणि स्त्री लंपट इंद्रिय भोग करणारे लोकांची नेहमी गर्दी असायची. डान्स वगैरे रात्रभर चालायचे.
तर अशा एकदम भक्तीच्या विरुद्ध वातावरणामध्ये कान्होपात्रा यांचा जन्म झाला. जसं आपण पाहतो की प्रल्हाद महाराजांचा जन्म झाला हिरण्यकशिपूच्या घरी, की तिथे भक्तीचा अजिबातही लवलेशही नव्हता. त्याचप्रमाणे कान्होपात्रा यांचा जन्म जो आहे हा अशा ठिकाणी झाला की आजूबाजूला सगळी इंद्रिय तृप्ती, भोगविलास याच्याशिवाय दुसरं काही माहीतच नव्हतं. तर अशा वातावरणामध्ये कान्होपात्रा यांचा जन्म झाला आणि लहानपणापासूनच त्यांच्या पायामध्ये घुंगरू बांधलेले होते की श्यामा गणिका जी त्यांची आई, तिला वाटायचं की माझी मुलगी पण माझा व्यवसाय पुढे कंटिन्यू करेल नाच गाण्याचा, वैश्यवृत्तीचा. त्यामुळे त्या प्रकारचं शिक्षण प्रशिक्षण तिची आई जी आहे तिला देत होती, कसं नृत्य करायचं वगैरे. तर कान्होपात्रा जे आहे लहानपणी आईने जे शिकवलं ते शिकलं, कारण की तिला काही माहीतच नव्हतं. पण जशी जशी कान्होपात्रा या मोठ्या झाल्या तर त्यांना सगळं कळायला लागलं की हे काय भोग जीवन काय. तर त्याप्रती त्यांची अजिबात आसक्ती नव्हती आणि हळूहळू त्या भक्ती मार्गाकडे लागले. कोणी म्हणतं पूर्वजन्माच्या सुकृतीमुळे, कोणी म्हणतं लहानपणी एक गावातले वारकरी जे होते त्या एका वारकऱ्यांनी त्यांना भक्ती कशी करायची याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे असं पण मत आहे. तर अशा प्रकारे आईच्या स्वभावाच्या विरुद्ध स्वभाव किंवा आवड कान्होपात्रा यांची तयार झाली. तर त्यांना भोगविलासी जीवनाबद्दल हळूहळू आसक्ती, म्हणजे आसक्ती सुरुवातीपासूनच नव्हती आवडत. त्याच्यापासून काय झालं की तिरस्कार वाटायला लागला, तुच्छ वाटायला लागले, हे काय जीवन आहे, हे नाच गाण्याचं जीवन, तर हे अजिबात आवडत नव्हतं किंवा त्याच्या विरोधामध्ये आवाज कान्होपात्रा करायला लागले लहानपणापासून. तर आईने ठरवलं की <clears throat> तिचं लग्न करायचं. आईने बोलूनही दाखवलं की तुझं लग्न आपण करणार आहे एका श्रीमंत मुलाशी, असं तसं, कारण की पैसा मिळेल आणि त्या पैशावर मी माझं जीवन चालवेल. तर कान्होपात्रा म्हणायचे की माझ्यापेक्षा जर कोणी सुंदर असेल त्याच्याशीच मी लग्न करेल. तर ते असं एवढ्या सुंदर होत्या की असं म्हणायचं कोणी मेनका किंवा उर्वशीसारखं सौंदर्य कान्होपात्राचं होतं आणि असा हिच्यापेक्षा सुंदर मुलगा मिळणं तर शक्यच नव्हतं. तर अशा प्रकारे तिने आड घातली होती तिच्या आईला. तर हळूहळू कान्होपात्रा जे ही वयात आल्या किंवा तारुण्यपणामध्ये पदार्पण झालं आणि गावापासून गावामधला जो आहे एक धनाढ्य किंवा गावचा नगराध्यक्ष होता, त्याचं नाव होतं सदाशिव मालगुजर. हा नगराध्यक्ष होता किंवा एक अपॉइंटेड त्या बादशाने किंवा जो नवाब होता बिदरचा बादशाह, त्याने अपॉइंट केलेला एक त्यांचा माणूस होता, त्याचं नाव होतं सदाशिव मालगुजर. कारण पहिल्याच्या काळी तर इलेक्शन व्हायचं नाही, त्यामुळे आपण त्याला नगराध्यक्ष ते म्हणू शकत नाही. तर गावाचा प्रमुख व्यक्ती होता सदाशिव मालगुजर. आणि असं म्हटलं जातं की या सदाशिव मालगुजरचीच मुलगी जी ही कान्होपात्रा होती. पण तो फार कामांध वासनानंद होता. त्याचं नाव जरी सदाशिव असलं तरी तो एक नीच माणूस होता. आणि त्याचा कान्होपात्राच्या आईकडे श्यामा गणिकेकडे येणं जाणं असायचं आणि त्याची नजर एकदा या वयात आलेल्या कान्होपात्राकडे तिच्यावरती पडते आणि तो श्यामाला म्हणतो की तुझ्या मुलीला माझ्याकडे पाठव. कशासाठी? मला तिचा डान्स बघायचा आहे, नंतर तिचा भोग घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तो तिला मागणी करतो, घालतो आईकडे आणि तो म्हणतो की मी तुला खूप मोठी रक्कम देईल, खूप पैसे देईल. तर कान्होपात्राला तिची आई खोटं बोलते आणि खोटं बोलून जे हे त्या नगराध्यक्ष किंवा सदाशिव मालगुजरकडे घेऊन जाते. पण जेव्हा कान्होपात्रा या माणसाला पाहते, सदाशिव मालगुजरला, त्याच्या तोंडावर म्हणते की मी इथे याच्यासमोर काही नृत्य वगैरे काही करणार नाही. अशा त्याच्या तोंडावरती बोलल्यामुळे तो फार क्रोधी होतो. भगवंतांनी भगवद्गीतेतच सांगितले, कामेश क्रोधेश रजोगुणा समुद्भवा. जेव्हा काम इच्छा पूर्ण होत नाही तेव्हा क्रोध उत्पन्न होतो. तर अशा प्रकारे त्या जो सदाशिव मालगुजर आहे त्याला खूप त्याचा राग आला आणि तो मग सारखा श्यामा या वैश्याला सांगायचा, तिला पाठव, तिला पाठव, नाही तर मी तुम्हाला त्रास देईल, त्रास देईल. तर अशा प्रकारे त्याने पैसे वापरून, त्याची पॉवर वापरून तो दोघींनाही त्रास द्यायला लागला. जो महाल होता, भव्य महाल तिच्या आईचा, हळूहळू तो ओस पडायला लागला. तर अशा प्रकारे पैशाचं उत्पन्न कमी झालं आणि शेवटी त्यांनी जो सदाशिव मालगुजर होता त्यांनी श्यामा वैश्याला सांगितलं की 3 दिवसाच्या आत तुझी मुलगी माझ्या घरी आली पाहिजे. तर श्यामा वैश्याजी म्हणते, गणिकाजी म्हणते की शेवटी म्हणते की ही तुमचीच मुलगी आहे, तुम्ही तिला तुमच्या मुलीप्रमाणे पाहिलं पाहिजे. पण तो एवढा कामांध वासनानंद झालेला असतो की तो म्हणतो हे साफ खोटं आहे, तुझ्याकडे प्रूफ काय? तेव्हा तर काही DNA taste पण नव्हती. <laughs> तर तो साफ खोटं मानतो आणि दोघींचा छळ जो आहे हा सुरू करतो.
आणि मग जेव्हा कान्होपात्राला कळतं की आता 3 दिवसाच्या आत मला त्याच्या घरी जायचं, नाहीतर तो आपल्याला जेलमध्ये टाकू शकतो, नाहीतर खूनही करू शकतो. तर कान्होपात्रा जी आहे ती गावातल्याच मंदिरामध्ये हात जोडून दिवस रात्र जप करत बसलेली असते. अशीच बसलेली असताना एकदा सकाळी तिचा डोळा उघडतो आणि तिला भजन टाळाचा गजर ऐकू येतो. कोणाला? कान्होपात्राला. आणि मग वारकरी जे आहे, जशी आता आषाढीची दिंड्या चालल्या सगळीकडून, तशी वारकऱ्यांची दिंडी जी आहे ही त्या गावातून पंढरपूरला जात असते. मग ती पण विचार पक्का करते की मला पण आता पंढरपूरला जायचंय. तर तिच्या घरी जे आहे, श्यामा वैश्याच्या घरी खूप दासी असतात, काम करणाऱ्या बाया असतात आणि त्याच्यापैकी एक असते दासी हौसा नावाची एक दासी असते. <clears throat> जी ती वारकरी असते ती त्या दिंडीमधून जात असते. <clears throat> तर मग संत कान्होपात्रा जे आहे, त्या हौसा या दासीला भेटतात आणि म्हणतात की मला सुद्धा तुमच्यासोबत पंढरपूरला यायचंय. तर अशा प्रकारे आपलं जे विचार जे आहे ते हौसा या वारकरी महिलेला कान्होपात्रा सांगते आणि मग त्यांच्याकडून जुने फाटके कपडे घेते, कारण की कोणाला ओळखू यायला नको, चांगले कपडे घातले तर सगळे ओळखतील. तर फाटके तुटके शिवलेले कपडे घालते आणि मध्यरात्री अंधारामध्ये एका दासीच्या वेशामध्ये ती मंगळवेढा शहर सोडते किंवा गाव सोडते, कारण दिवसा नाही जाऊ शकत. दिवसा सैनिक वगैरे पाहू शकतात, कोणीही पाहू शकतात. तर रात्री जे आहे मंगळवेढ्यातून कान्होपात्रा बाहेर पडते आणि पूर्णपणे निर्भय होऊन विठ्ठलावर विसंबून ते शेवटी पंढरपूरला पोहोचते. आणि मग तिथे गेल्यावरती पंढरपूरच्या मंदिरमध्ये आपली जे काही भावना आहे, आपले जे काही भाव आहे, ती कवितेच्या माध्यमातून, ओव्यांच्या माध्यमातून ती व्यक्त करत असते. मज अधिकार नाही भेट देई विठाबाई, ठाव देई चरणापाशी, तुझी कान्होपात्रा दासी. तर अशा प्रकारे दररोज किंवा जसं भगवंत सुचवतील त्याप्रमाणे ओव्या अभंग त्या लिहित जातात, गात राहतात आणि आवाज पण सुंदर असतो. तर दिवसातून 2 वेळा विठ्ठलाचं मंदिर झाडून पुसून लख्ख करत असतात आणि पहाटे आणि रात्री जे हे भगवंतांसमोर नृत्य करणे आणि भजन करणे अशी त्यांची सेवा असते. तर त्यांचा अभंग, स्वरचित अभंग गाऊन, स्वतः लिहून गाऊन दाखवल्याने तिथे येणारे हजारो वारकरी जे हे तल्लीन झालेले असतात, तल्लीन होऊन जातात आणि त्यांचा भजनातील भाव जो आहे सगळ्यांच्या हृदयाला भिडतो. तर जी हौसाबाई जी असते, जी वृद्ध वारकरी असते, ती काय करते, 2 झोपड्या बांधून देते. एक कान्होपात्रासाठी झोपडी आणि एक स्वतःसाठी झोपडी.
तर झोपडीत राहणं एवढं सोपं गोष्ट नाही आहे. मी आताच केदारनाथला गेलो होतो, तिथे टेंट पाहिले होते मी. तर टेंटमध्ये जे केदारनाथला -1 डिग्री सेल्सिअसमध्ये टेंटमध्ये राहणं म्हणजे खूप कठीण आहे. रूममध्ये सुद्धा एवढी थंडी वाजत होती, तर टेंटमध्ये तर आणखी, म्हणजे टेंट तर बरं आहे झोपडीपेक्षा, कारण की वॉटरप्रूफ असतो, त्यात पाणी येऊ शकत नाही, पाणी येत नाही. पण झोपडीमध्ये काय हवा पण येऊ शकते आणि पाऊस पडला तर पाणी येऊ शकतं. तर एवढ्या महालात वाढलेल्या संत कान्होपात्रा लहानपणी पंढरपूरमध्ये झोपडीमध्ये येऊन राहतात. तर आपण जेव्हा एखाद्या तीर्थस्थानी जातो तेव्हा आपण जास्ती करून फॅसिलिटींकडे नाही पाहिलं पाहिजे की रूम एसीच पाहिजे, असंच पाहिजे, तसंच पाहिजे. तर आपल्याला ज्या ठिकाणी राहायची व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी आपण आनंदाने राहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपल्याकडून भगवंतांची सेवा आणि भजन कशा प्रकारे होईल यावरती आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. कारण की आपण त्या ज्या काही यात्रेमधल्या सुविधा आहेत त्या घरी व्यवस्थितपणे मिळू शकतात, पण यात्रेमध्ये मिळतील का नाही गॅरंटी नाही. आणि जर नाही मिळाल्या तर आणि आपण त्या सुविधांना जर आसक्त असू तर आपलं भजन बरोबर होणार नाही आणि आपल्याकडून अपराधही होऊ शकतो, धाम अपराध, गुरु अपराध, सेवा अपराध. तर त्यामुळे ठेविले आनंदे तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, याप्रमाणे आपण धामामध्ये राहिलं पाहिजे. तर अशा प्रकारे कान्होपात्रा यांची कीर्ती दिवसेंदिवस सगळीकडे पसरत होती. आणि मग इकडे जे मंगळवेढ्यामध्ये तो जो नगर प्रमुख होता सदाशिव, त्याच्या घराला लोक आग लावतात, त्याचं घर जाळून टाकतात आणि पण तो कसा तरी वाचतो आणि बादशाकडे जातो, बिदरचा बादशाह. आणि तिथे गेल्यावरती तो जो मंगळवेढ्याचे जे लोक आहे, ज्यांनी त्याचं घर जाळलेलं असतं, त्या लोकांवर तो सूड उगवण्यासाठी प्लॅन रचतो. बादशाला सांगतो की हे या लोकांनी मला त्रास दिले, त्यांचे घर पाडून टाका. तर बादशाह जो आहे हा सदाशिव यांचा ऐकतो आणि ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय सदाशिवला त्यांची सगळ्यांची घरं पाडून टाकतो आणि त्यांना तुरुंगात टाकून देतो, त्यांची खूप हाल करतो. अशा प्रकारे तो जो सदाशिव नगराध्यक्ष आहे तो लोकांचा छळ करतो आणि परत तिथे वचक बसवतो. नंतर त्याला माहिती मिळते की कान्होपात्रा कुठे. तर अशा प्रकारे तो कान्होपात्रा यांची माहिती काढतो आणि तिची जे सौंदर्याचं वर्णन आहे तो बिदरच्या बादशाला करतो आणि त्याला सांगतो की तुमच्या जनानखान्यामध्ये कान्होपात्राला ठेवा.
जसं शूर्पणखा रावणाला सीतेच्या सौंदर्याचं वर्णन करून सांगते का? कारण की रावण जो आहे हा सीतेला पळून आणून त्याच्या महालामध्ये ठेवेल. त्याचप्रमाणे इथे हा जो सदाशिव आहे हा बादशाला कान्होपात्राच्या सौंदर्याचं वर्णन करतो आणि बादशाची काम वासना जागृत होते आणि बादशाला ते सांगतात की अशी सुंदर स्त्री, अशी सुंदर मुलगी पूर्ण तुझ्या राज्यामध्ये मिळणार नाही, त्यामुळे तुझ्याकडे ही कान्होपात्रा पाहिजेच. तर जो बादशाह आहे तो पंढरपूरच्या जे पुजारी असतात त्यांच्यावर आदेश काढतो की कान्होपात्राला माझ्या स्वाधीन करा, नाहीतर मी मंदिर पाडून टाकेल. तर अशा प्रकारे नोटीस मंदिरातल्या पुजाऱ्यांना भेटते आणि सोबत बादशाह जो आहे सैनिकांना पाठवतो. आणि अशा प्रकारे जे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, जे लाखो वारकऱ्यांचं भक्तांचं केंद्रस्थान आहे, ते उद्ध्वस्त होणं हे कान्होपात्राला पाहणं शक्यच नव्हतं. तर कान्होपात्रा जी आहे ही शेवटी बाहेर येते. जे काही सैनिकाचे अधिकारी असतात त्यांच्यासमोर ती हजर होते आणि म्हणते की कृपा करून मंदिर पाडू नका, मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. आणि तिला माहीत असतं की पुढे तिचं जीवन काय भयानक असणार आहे, कारण की तिला बादशाह एका वैश्येप्रमाणेच वागवणार होता. तर जे तिला नको होतं तेच आता होणार होतं. मग ती शेवटी त्यांना म्हणते की मला फक्त एकदा विठ्ठलाचं दर्शन घ्यायची परवानगी द्या. मग अशा प्रकारे तिथून ती निघते आणि भगवंतांच्या मंदिरामध्ये जाते, विठ्ठलासमोर जाते आणि अभंगामध्ये ती ओव्यांमध्ये प्रार्थना करते, खूप जड हृदयाने, जड अंतःकरणाने. आणि जो प्रसिद्ध अभंग आहे, जो आम्हालाही शाळेमध्ये होता, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे, हरिणीचे पाडस व्याघ्रे धरियेले, मज लागी झाले तैसे देवा, तुजविन ठाव न दिसे त्रिभुवनी, धावे हा जननी विठाबाई, मोकलुनी आस झाले उदास, घेई कान्होपात्रेस हृदयास किंवा हृदयात. तर अशा प्रकारे हात जोडून रडून रडून भगवंतांच्या चरणांवरती संत कान्होपात्रा या खूप वेळ पडून राहतात. आणि मग शेवटी भगवंत कान्होपात्रेची विनवणी प्रार्थना ऐकता आणि कान्होपात्रेचे प्राण हरण करून घेतात. मग प्राणच राहिले नाही तर मृतदेहाशी कोण कशाला घेऊन जाईल, है ना? मृत शरीराबरोबर कोण भोग करेल? तर अशा प्रकारे भगवंतांनी काय केलं, कान्होपात्रेला आपल्या धामामध्ये घेऊन गेले.
तर भगवंतांनी अशा प्रकारे कान्होपात्रेवरती कृपा केली. तर भगवंत जे कधी कधी, जसं काही दिवसांपूर्वीच मी प्रवचनामध्ये बोलत होतो की भगवंत कधी कधी शरीराचं रक्षण करतील, कधी आपल्या श्रद्धेचं रक्षण करतील, कधी आपल्या आत्म्याचं रक्षण करतील, आपल्या चारित्र्याचं रक्षण करतील. तर भगवंतांनी इथे कान्होपात्राच्या दिव्य शरीराचं, आत्म्याचं, भक्तीचं सगळ्याच प्रकारे रक्षण केलं. हा, भलेही त्या शरीरामध्ये भगवंतांनी प्राण ठेवले नाही, पण त्या शरीराची बेअब्रू होण्यापासून भगवंतांनी वाचवलं. जसं द्रौपदीचं रक्षण केलं भगवंतांनी साडी देऊन, त्याप्रमाणे कान्होपात्रा यांचं रक्षण केलं भगवंतांनी त्यांचा प्राण घेऊन. तर भौतिकदृष्ट्या आपल्याला वाटेल हे किती वाईट आहे, पण शेवटी त्या भगवतधामात गेल्या, है ना. भगवंतांसोबत नित्य पार्षद बनून त्या भगवतधामात गेल्या. तर जिथे त्यांनी शरीर सोडलं, काही जण म्हणतात की कोणी म्हणतं भगवंतांच्या चरणावर सोडला, तर बाजूला एक झाड आहे, तरटीचं झाड, कोणी म्हणतात तिथे त्यांनी शरीर सोडलं. आज पण ते तिथे झाड आहे, तरटीचं झाड. काही जण म्हणतात की ज्यावेळेस देह ठेवला कान्होपात्र यांनी, तर त्यावेळेला चंद्रभागेला खूप प्रचंड पूर आला आणि त्या पुरामध्ये जे सगळे जे मुस्लिम सैनिक आहे ते वाहून गेले. विठ्ठल मंदिर जलमय झालं आणि चंद्रभागेच्या एका खडकाळ जागी कान्होपात्रेचं शरीर अडकलं होतं आणि मग ते महासागराच्या खोल तळाकडे चंद्रभागेने वाहून नेलं. दुसऱ्या दिवशी पूर ओसरल्यावर तिचा मृतदेह त्या खडकाळ जागी पडलेला होता. तिथे एक तरटीचं वृक्षाचं रोप उगवल्याचं आढळलं. तो अक्षय तरटी वृक्ष आजही कान्होपात्राच्या भक्तीची, विठ्ठल भक्तीची ग्वाही देत तिथे उभा आहे. तर अशा प्रकारे ह्या दोन आख्यायिका आहेत. पण ठीक आहे, दोन्ही जर खऱ्या म्हटल्या तरी शेवटी आपण एक म्हणू शकतो की भगवंतांनी कान्होपात्रेचं रक्षण अशा प्रकारे केलं. तर भगवंतांना त्या नेहमी, विठ्ठलाला नेहमी आई म्हणूनच या भावाने त्यांनी भक्ती केली. कधी आई, कधी सखा, कधी माय, कधी बाप, बंधू, भगिनी, तर याप्रमाणे जे त्यांचे अभंग ओव्या किंवा असा त्यांचा भाव होता. तर असे भरपूर सारे अभंग आहे शेवटच्या दिवशीचे, जेव्हा ते सैनिक घ्यायला आले होते. अगं वैकुंठीच्या राया, अगं विठ्ठल सखया, अशा प्रकारे त्या संरक्षणासाठी हाक मागत होत्या, भीक मागत होत्या. तर खूप अवघड आहे हा प्रसंग तसं पाहायला गेलं तर. हे तर माझ्यामध्ये एवढी शुद्धता नाही की मी पूर्णपणे त्या परिस्थितीचं वर्णन करू शकेल. पण जो आपण जर त्या परिस्थिती, त्या स्थितीची कल्पना करू तर निश्चितच प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येईल की ज्या कान्होपात्राने किंवा यांनी आपल्या आईला सोडून दिलं, तो व्यवसाय नको होता, वैश्याचा व्यवसाय म्हणून. शेवटी इथं सैनिक आले होते आणि सैनिक अधिकारी आले होते तिला घेऊन जायला.
तर किती भयानक अवस्था झाली असणार आहे. त्याच्यामुळे इथे लिहिले, हरिणाचे पाडस व्याघ्र धरिले, मज लागी झाले तैसे देवा. की एका हरणाच्या बाळाला, छोट्या पाडसाला एका वाघाने पकडले तर त्याला कोण वाचू शकतं? कारण की त्या बाळाची आईसुद्धा वाचू नाही शकत, ती तर पळून गेली आहे. मग त्याला वाचवणार कोण आहे? आणि ते किती तडपत असणार आहे, कारण की वाघ जो आहे हा शांत थोडी बसणार आहे. तो त्या शरीरावरती पंजे मारणार, रक्त काढणार, कधी चावणार, अशा प्रकारे त्रास देणार. तर अशी अवस्था जी अशी करुण अवस्थेचं वर्णन त्या या अभंगातून करते. तर अशा प्रकारे भगवंतांनी त्यांचं रक्षण केलं आणि त्यानंतर जे त्या एक महान संत म्हणून ओळखले जातात पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये आपण म्हणू शकतो किंवा पूर्ण विश्वातही म्हणू शकतो, कारण की आता पूर्ण जगभर त्यांची माहिती पसरलेली आहे. तर अशा प्रकारे त्यांचे 30 अभंग जे आहे हे आजही गायले जातात, आजही त्यांचं स्मरण केलं जातं. तसं पाहायला गेलं तर ज्या ठिकाणाहून ते आले मंगळवेढा, ते मंगळवेढा स्थान पण हे संतांची भूमी आहे असं म्हटलं जातं. कारण की संत दामाजी पंत यांचं तिथं योगदान राहिलेलं आहे. संत चोखामेळा जे यांचं सुद्धा, संत चोखामेळा यांची तिथे समाधी पण आहे. तर अशा प्रकारे संत कान्होपात्रा यांचा पण तिथे निवास होता. संत जयतीर्थ जे हे सुद्धा मंगळवेढ्याशी <clears throat> त्यांचं नातं जोडलेलं आहे. तर संत दामाजी, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा, संत जयतीर्थ अशी ही संतांची भूमी जी आहे मंगळवेढा, ही पवित्र भूमी आहे. तसं पाहायला गेलं तर हे तसं दुष्काळी गाव आहे, दुष्काळी ठिकाण आहे, पण तिथे विठ्ठल कृपेचा खूप वर्षाव झालेला आहे. तर पंढरपूरपासून केवळ 21 किलोमीटर असणारं गाव मंगळवेढा आहे. इथे भक्तांनी निश्चितच भेट द्यायला पाहिजे. या महान भक्तांच्या समाधीला भेट दिली पाहिजे. आणि जेव्हा आपण पंढरपूर विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊ, ते जे तिथे तरटीचा वृक्ष आहे तिथे आज पण आपण ते पाहू शकतो. तर त्या वृक्षाला आपण प्रणाम केला पाहिजे, कारण की ते तो जो वृक्ष आहे तरटीचा, तो कान्होपात्राच्या दिव्य शुद्ध भक्तीचं ते प्रतीक आहे. तर संत कान्होपात्राचं ते एक प्रकारे एक निशाणी आपण म्हणू शकतो की ते जरी शरीराने तिथून गेले असतील, पण ते वृक्षरूपाने आज सुद्धा त्या पंढरपूरच्या मंदिरमध्ये आज पण आहे, त्या भूवैकुंठामध्ये आज पण त्या तिथे उपस्थित आहे. त्यांनी पंढरपूर कधीच सोडलं नाही असं आपण म्हणू शकतो. जसं भगवान krishna म्हणतात की वृंदावनम परित्यज्य पदम एकम न गच्छते, की मी वृंदावन सोडून एक पाऊल सुद्धा बाहेर जात नाही. तसं संत कान्होपात्रा सुद्धा या आज तिथेच आहेत. त्यांनी सुद्धा पंढरपूर मंदिर सोडून त्यांनी कधीच बाहेर पाऊल टाकलं नाही असंही आपण म्हणू शकतो.
तर अशा महान होत्या संत कान्होपात्रा. आपण त्यांच्या चरणी प्रार्थना केली पाहिजे. तर त्यांची बर्थ डेट अवेलेबल नाही आहे. तसंच त्यांनी शरीर सोडल्याची तारीख मला वाटत नाही की ती आपल्याकडे त्याची काही नोंद आहे. तर जेव्हा जेव्हा आपण जाऊ विठ्ठलाच्या मंदिरात तेव्हा आपण त्या वृक्षाला पण प्रणाम केला पाहिजे आणि तो वृक्ष जो साक्ष देत आहे त्यांच्या भक्तीची, संत कान्होपात्राची, यांना सुद्धा आपण प्रणाम केला पाहिजे, त्यांना स्मरण केलं पाहिजे, त्यांना प्रार्थना केली पाहिजे की तुम्ही जे दृढता दाखवली भक्तीमध्ये, शरीराला काही किंमत दिली नाही. जसं की भक्तीमध्ये जो आध्यात्मिक प्रगती करतो तो शरीराला इतकं जास्ती महत्त्व देत नाही. तर त्या तर एवढ्या सुंदर होत्या, हे ना, तर त्यांनी शरीराला अगदी तुच्छ मानलं, हे ना. आग लागू दे या तुच्छ शरीर. आणि लोक शरीरासाठी काही नाही करत, हे ना. आताच काल परवा एक हिरोईन जे आहे, कॉल गर्ल, ती 7-8 वर्षापासून तरुण राहण्यासाठी, सुंदर दिसण्यासाठी हे गोळ्या खायची आणि त्यात तिचा मृत्यू झाला. तर जे सुंदर असतात त्यांना सौंदर्याचा फार गर्व असतो, फार आसक्ती असते. पण कान्होपात्रा यांना त्यांच्या शरीराबद्दल अजिबात आसक्ती नव्हती, एवढं सुंदर शरीर असूनही. तर आपण ही अशी प्रार्थना करू शकतो की आम्हालाही सुद्धा आमच्या शरीराच्या आसक्तीपासून मुक्त करावे आणि विठ्ठल भक्तीमध्ये आम्हाला तल्लीन होण्यासाठी आशीर्वाद द्यावे. तर अशा प्रकारे आपण त्यांना प्रार्थना करू शकतो. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. संत कान्होपात्रा की जय, विठ्ठल रुक्मिणी मंदिर की जय, पंढरपूर धाम की जय, श्री श्री राधा मदन गोपाल की जय, श्रील प्रभुपाद की जय. तर भेटूया काही दिवसांनी. हरे कृष्णा.